इतके दिवस आपल्याला असं वाटत होतं की आरक्षणाला विरोध करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, पण असं नाही आहे. आरक्षणाला विरोध करणाऱ्यांची नाही तर आरक्षणाचं समर्थन करून आम्हाला आरक्षणामध्ये घ्या म्हणणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ओपनमधल्या लोकांना ओबीसीमध्ये यायचे, ओबीसीमधल्या लोकांना एस सी एस टीमध्ये यायचे आणि एस सी एस टीतले लोक आता आरक्षणाचं वर्गीकरण करा म्हणून मागे लागलेले आहेत. अर्थातच हा जो सगळा समूह आहे हा सगळा समूह आरक्षणामध्ये येण्याचा प्रयत्न करतो आहे आणि म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला असं दिसेल की जे लोक कुठल्याच कॅटेगरीमध्ये बसत नाहीत त्यांनी स्वतःला इकॉनॉमिक वीकर सेक्शन म्हणून घेतलेलं आहे आणि त्यांच्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारनं आरक्षण देखील आणलेलं आहे. पण तरीही आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही आणि आता सध्या मागणी होते आहे की Dhangar आणि बंजारा समाजाला एस टीमधून आरक्षण द्या आणि हैदराबाद गॅझेट लागू करा. आपल्याला कदाचित माहीत असेल की ज्यावेळेस आरक्षणाची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस या आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये कुठल्या समूहांना घ्यायचं यासाठी अभ्यास केला गेला. अभ्यास करत असताना अनेक पुरावे पडताळले गेले, तपासण्या केल्या गेल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावरती मोठा रिसर्च केला आणि शेड्यूल्ड कास्ट शेड्यूल्ड ट्राईबची ओळख पटवून देण्यासाठी त्यांनी अस्पृश्य मूळचे कोण हा ग्रंथ अगोदर लिहिला आणि मग त्यांनी अस्पृश्यांची ओळख पटवून दिली, एस सी एस टींची ओळख पटवून दिली आणि त्यानंतर त्यांनी ओबीसींची ओळख पटवून देण्यासाठी शूद्र पूर्वी कोण होते अर्थातच हू वेअर the Shudras हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ कशा पद्धतीनं लिहिला गेला, हा ग्रंथ कशा पद्धतीनं प्रकाशित केला गेला याचे अनेक पुरावे आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाऊरावांना लिहिलेले अनेक पत्र देखील आहेत. त्या पत्रामध्ये ओबीसींची ओळख पटवून देणं का गरजेचं आहे याचे पुरावे, याचा खुलासा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाऊरावांना लिहिलेल्या त्या पत्रामध्ये केलेला आहे. ते पत्र आपण एकदा सगळ्यांनी वाचून बघितले पाहिजेत. आता मागणी अशी होते आहे की Dhangar आणि बंजारा समाजाला एस टीमध्ये टाका. एस टीमध्ये टाकत असताना बंजारा समाजाने अशी मागणी केलेली आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाची नोंद ही एस टीमध्ये आहे, त्याच्यामुळे आमची नोंद ही एस टीमध्ये झाली पाहिजे किंवा आम्हाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे. आता मुळात एस टीचं आरक्षण कोणाला मिळतं हा खरा प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या जर मुळाशी आपण गेलो आणि एस टी म्हणजे नेमकं कोण याचा जर आपण शोध घेतला तर आपल्याला असं दिसेल की एस टीमध्ये कुठल्या कुठल्या जाती येतात किंवा कुठले कुठले समूह येतात. एस टीची नोंद करत असताना सुरुवातीला असं म्हटलं गेलेलं होतं की एस टी समूह कोणता आहे तर तो समूह जो प्रवाहामध्ये असलेला समूह आहे त्या प्रवाहामध्ये असलेल्या समूहापासून खूप दूर आहे आणि तो स्वतंत्र आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा धर्म नाही. आणि म्हणूनच ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे की या देशातले आदिवासी हे कोणत्या धर्माचे आहेत हे अगोदर सांगावं. अर्थातच ते हिंदू आहेत का, जर हिंदू असतील तर हिंदूंनी त्यांना प्रवाहामध्ये आणण्याचा का प्रयत्न केला नाही.
त्यांना जर प्रवाहामध्ये आणलं गेलं असतं तर ते हिंदू झाले असते, परंतु ते हिंदू आहेत की नाही हा खरा प्रश्न आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये एकोणऐंशी टक्के आदिवासींचा समूह हा हिंदू म्हणून नोंदवला गेलेला आहे, अकरा टक्के समूह हा ख्रिश्चन म्हणून नोंदवला गेलेला आहे आणि सहा टक्के समूह हा बौद्ध म्हणून नोंदवला गेलेला आहे. पण ही सगळी प्रक्रिया जी आहे ही सगळी प्रक्रिया ही नंतरची आहे. ज्यावेळेस मुळात आपण जातो त्यावेळेस या आदिवासींना कोणताही धर्म असलेला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून ज्या लोकांच्या धर्माची नोंद नाही, ज्या लोकांची जातीची नोंद नाही, ज्या लोकांचा इतर जे समूह आहेत, जे प्रगतिशील समूह आहेत त्यांच्याशी काही संबंध नाही, त्यांचे सण उत्सव किंवा त्यांचे जे काही व्यवसाय आहेत त्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही. आदिवासींचे सण उत्सव हे शेतीशी संबंधित आहेत, आदिवासींचे सण उत्सव हे जंगलाशी संबंधित आहेत, आदिवासींचे सण उत्सव हे प्रवाहामध्ये असलेल्या कुठल्याही देवदेवतेशी संबंधित नाहीत. त्याच्यामुळं ते जंगलाची पूजा करतात, दगडाची पूजा करतात, सूर्याची पूजा करतात, काही प्राण्यांची पूजा करतात आणि त्यांचे सण उत्सव हे वेगवेगळे आहेत. पण नंतरच्या कालखंडामध्ये जसजसे हा समूह या समूहाच्या म्हणजे प्रगतिशील समूहाच्या संपर्कामध्ये येऊ लागला तसे तसे त्यांचे सण उत्सव देखील बदललेले आपल्याला पाहायला मिळतात. पण तरीही अजूनही अनेक आदिवासी समूह हे त्यांचे त्यांचे जे काही जुन्या प्रथा परंपरा आहेत त्याचं पालन करतात, जुने सण उत्सव आहे त्याचं पालन करतात आणि हिंदू बरोबरीनं म्हणजे त्यांचं ज्यावेळेस कन्व्हर्सेशन झालं त्याच्यानंतर हिंदूंच्या बरोबरीने त्यांनी सण उत्सव साजरे करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं त्यांची ओळख नंतरच्या कालखंडामध्ये हिंदू अशी झालेली आहे. पण जे मूळ आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा धर्म असलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. बंजारा समाज आणि Dhangar समाज हा हिंदू धर्माचा एक भाग आहे असं म्हटलं जातं आणि त्याची नोंद देखील आहे. पण सुरुवातीच्या कालखंडामध्ये बंजारा समाज हा आदिवासींसारखा होता का किंवा बंजारा समाजाला धर्म नव्हता का हे देखील तपासणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून लोकूर समितीने जे काही शिफारशी केलेल्या आहेत त्या शिफारशी देखील आपण एकदा वाचणं गरजेचं आहे की नेमकं आदिवासींमध्ये ज्या समूहाला समाविष्ट करून घ्यायचं आहे त्या समूहाची परिस्थिती कशी असली पाहिजे. मूळ आदिवासी जे आहेत त्या आदिवासींचा या प्रवाहाशी काहीही संबंध नव्हता आणि म्हणून ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असा प्रश्न उपस्थित केलेला आहे की आदिवासी जे आहेत ते आदिवासी हिंदू आहेत का, आणि मग याचा आपण शोध घेतला पाहिजे. जर आदिवासी हिंदू असते तर त्यांना एस टीमध्ये टाकण्यात आलं नसतं, पण ते आदिवासी आहेत, त्यांचा संबंध जंगलाशी आहे, जंगलातल्या ज्या काही देवदेवता आहेत, पूजा अर्चा आहेत त्यांच्याशी आहे, त्याच्यामुळं त्यांचं कल्चर हे स्वतंत्ररित्या वेगळं आहे. बंजारा समाजाचं कल्चर आपल्याला स्वतंत्ररित्या दिसतं, पण ते मुळातून आहे का याच्यासाठी आपल्याला आर्टिकल तीनशे चाळीसचा आधार घ्यावा लागणार आहे आणि त्याच्यावर समिती स्थापन करून ती समिती याचा पुरावा शोधेल आणि त्याचा अभ्यास करून त्याचा अहवाल सादर करेल की बंजारा समाज हा मूळचा कसा आहे, कुठे राहत होता, त्याची संस्कृती काय, त्याचं कल्चर काय, त्याचे सण उत्सव काय, या सगळ्या गोष्टी या तपासल्या गेल्या पाहिजे. आणि त्यानंतर जर समजा ते जर हिंदू धर्माचा भाग नसतील किंवा ते जर स्वतःला हिंदू म्हणून मानत नसतील तर त्यांना आदिवासीमध्ये आणायला काही हरकत नाही, एस टीमध्ये आणायला काही हरकत नाही, पण हे कधी, हे सगळं अभ्यासाच्या अंती. आता Dhangar समाजाचा देखील प्रश्न असाच आहे. Dhangar समाजाच्या बाबतीमध्ये देखील असं म्हटलं जातं की आम्हाला देखील एस टीचं आरक्षण द्या, पण एस टीचे आरक्षण देत असताना देखील ते डायरेक्टली असं काही होणार नाही. त्याच्यासाठी देखील आर्टिकल तीनशे चाळीस अंडरच जावं लागेल. आर्टिकल तीनशे चाळीसच्या अंडर समिती स्थापन करावी लागेल किंवा राष्ट्रपतीच्या म्हणण्यानुसार ते राज्यपालाशी चर्चा करतील आणि जर त्यांना वाटलं तर एक समिती स्थापन करून त्याचा देखील अभ्यास करतील आणि अहवाल आल्यानंतर त्याचा विचार करतील. पण हे जे काही मोर्चे आंदोलने होत आहेत, हे मोर्चे आंदोलनं हा त्याचा भाग नाही आहे. यासाठी Dhangar समाजाचे जे काही संसदेमध्ये खासदार आहेत, Banjara समाजाचे जे संसदेमध्ये खासदार आहेत, जे विधानसभेमध्ये मंत्री आहेत किंवा आमदार आहेत, त्यांनी हा प्रश्न त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, त्यांच्या सभागृहामध्ये मांडला पाहिजे. लोकशाहीमध्ये मोर्चे आंदोलन हे आपण संपुष्टात आणलेले आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच म्हटलेलं होतं. नंतर सरकार आली, सरकारांनी त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आणि मोर्चे आंदोलन पुन्हा सुरू झाले. परंतु मोर्चे आंदोलन करण्यापेक्षा आपण जे लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत त्यांच्यामार्फत अगोदर आपले प्रश्न मांडले पाहिजेत. जर त्या प्रश्नावरती सरकार बोलत नसेल, त्या प्रश्नाला धरून सरकार सिरियस नसेल, तर मग आपण अशा प्रकारचे मार्ग अवलंबले पाहिजे. पण सगळेच समूह, एस सी असतील, एस टी असतील, ओबीसी असतील, Open असतील, ई डब्ल्यू एस असतील, सगळे समूह मोर्चे, आंदोलन, सत्याग्रह या सगळ्या गोष्टींच्या मार्गांचा अवलंब करतात आणि सरकारवरती दबाव आणतात. पण असं असलं तरीही भारताची राज्यघटना ही आपल्याला काय सांगते हे बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून एस सी एस टीमध्ये ज्यांचा समावेश करायचा आहे त्या लोकांनी सरकारकडे आग्रह धरला पाहिजे, सरकारच्या सभागृहामध्ये ते प्रश्न मांडले पाहिजेत आणि त्यांचं जे मूळ आहे ते शोधलं पाहिजे. एस सीमध्ये येत असताना ते अस्पृश्य होते का याचा शोध घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि एस टीमध्ये गेल्यानंतर किंवा एस टीमध्ये यायचं असेल तर त्यांना याचा शोध घेणं गरजेचं आहे की आपण नेमके मूळचे कोण आहोत, किती प्राचीन आहोत, आपली संस्कृती काय, आपल्या देवदेवता काय, आपली पूजा अर्चा काय, आपला संबंध हिंदू धर्माशी आहे का इतर धर्माशी कुठले आहे, या सगळ्या गोष्टी तपासणं तितकंच गरजेचं आहे. जोपर्यंत आपण हे तपासून त्याचे पुरावे जमा करणार नाही तोपर्यंत आपल्याला याची व्यवस्थित मांडणी करता येणार नाही. आणि म्हणून आदिवासी ठरवत असताना संविधान सभेने काय निकष लावले होते, शेड्यूल कास्ट ठरवत असताना संविधान सभेने काय निकष लावले होते आणि ओबीसी ठरवत असताना कोणते निकष लावले होते, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं तितकंच गरजेचं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.